दे आता, दे दे, दाखवलं तर दे. शॉपनर आहे त्याला कुठं कुठे आहे ना दाखव.
कुठं पण किती वाटतं
हे बघ, हे बघ, हे बघ.
जाने मेरी जाने मन बचपन का.
मैं गाणे ऐकली हो.
हे बघा मित्रांनो, हा आहे आमच्या लग्नाचा अल्बम. हे बघा, हा आहे आमच्या लग्नाचा अल्बम. हे बघा, 15 डिसेंबर 2017ला आमचं लग्न झालेलं आहे. कमेंट करा मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अल्बम. हे बघा, हा आहे आमच्या घराजवळच असलेलं मारुतीचं मंदिर.
पप्पा ये.
हे बघा. थांब बघा, एक एक दाखायचं आहे, थांब. ये तू, तुझे नाही का फोटो याच्यात?
आहे.
तू होती का लग्नाला? हा, आमच्या लग्नाला होती? कुठं होती तू?
मी टीव्ही येते याच्यात नाही मी.
टीव्ही मध्ये आहे. बघा मित्रांनो, वेदिका म्हणते का मी
मी तुम्ही फोटो काढलो तर मी येलो आत्याच्या घरात होते.
फोटो काढूस तर तू आत्याच्या घरात होती का? बर.
तुम्ही काढले बी लगे.
बर बर.
मग मी आले लगेच, तुम्ही मी आलो फोटो काढला, मग त्याच्यात आले मी.
हो का?
मला आंघोळ घालीत होते तुम्ही.
मी का?
मग.
बरं, हे बघा, हे साखरपुड्याचे फोटो आहे.
इकडं पाय शिवा.
पप्पा.
हे बघा.
ए,
ये ना बाबा.
थांबते. ये ना.
ये पाहिलं का बाई? मी पाहिलं का बघ.
हा, ते बाजूला घे. हा बघा माझा फोटो.
आणि हे
ते बाजूला घे येतो.
नाही दिसलं पाहिजे दाटू भेटू.
हा, असं असं काही बी नसतं दाखव. कमेंट करा मित्रांनो, तुम्हाला कसे वाटताय फोटो.
मी इकडे इकडे या.
उजाडत दाखव. दिसू राहिलं.
उजाड आहे नाही.
या पाय मी.
तू कुठं आहे का?
ही काय?
हा, ही बघा मित्रांनो, या आहे वेदिका. बस का?
इकडं.
थांब ना वेदू, पाना पाटन ते. ते बाजूला घे. हे बघा मित्रांनो, हे साखरपुड्याचे फोटो आहे.
जाय, जाय.
पप्पा, हे काय केलं मी?
हात काढ.
हे काय केलं?
हे बघा मित्रांनो, कमेंट करून सांगा कसे वाटताय तुम्हाला फोटो. आमच्या लग्नाचा अल्बम आहे. हे बघा, हे सेल्फी काढतानाचा फोटो आहे.
शेल्फी काय गुलपी गुलपी अरे गुलपी गुलपी खायची बा गुलपी.
रडू नका.
त्यानं असं गडबड गडबड घेऊन टाकलं. त्याला वाटतं ती घेऊन राहिली ना लेक. हे पा तुम्ही पा, हे पा. ती चौलच फुटलं पण तिथंच ठोकलं.
काय घेतलं शिवा? हे बघा मित्रांनो फोटो.
बाई.
ही आहे माझी बहीण आणि भाऊ भाऊजी. हे बघा.
अहो, तुम्ही सांगा ना.
हे दे का दे, रडन तो येतो दे.
अहो,
दुसरा दे.
लगी लागली लहान आहे बाई.
दे ते पडन बा, पडन शिवा.
कोलती आहे बघ, कोलती आहे.
पडन त्यो.
बाई.
इकडे.
मग ते द्यावं, मग कशी द्यावं?
तू इकडे ना. बघा मित्रांनो फोटो.
दे का? ये पापा बरोबर दोघं चाल.
नाही, तेवढं बघ,
हं.
कमेंट करा मित्रांनो.
ही आमची आमच्या घरात गोटी, तिचं नाव आहे कुटी.
गेली का?
गेलीच नाही. लय गर्दी आहे, लय लगे ते.
बघा, हे हळदीचे फोटो आहे.
स्टोरी, स्टोरी, स्टोरी.
बघा कुठे तो हा फोटो. <laughs> केवढीची होती गुड्डी.
येऊ शकते, येऊ येऊ शकतो.
हा हा, यदवानीच होती. दिसायला बी यदवानीच होती.
मी तर मोठी होते बाई.
हा, ता मोठी होती, आता लहान झाली तू. लग्नात मोठी होती तू.
आता मोठे मोठे होत आले मी मोठे. मै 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 हात किती मोठी.
किती आहे दाखव बरं.
अगं तरी सांगू.
मयूर भाऊ शेंडगे, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. हो भाऊ.
अरे, अरे, ये तो पड गई.
आठवणी राहाव्या म्हणूनच फोटो अल्बम बनवलेला आहे. जयसिंग शिंदे कुठे? हे बघा, हे हळदीचे फोटो आहे.
घरात आंबाच नाही, गोट्या ही खा. ही नाही तू आंबा आहे, आंबा दोन आंबा.
झाले काय ते?
कुठं
हे बघा, हे आहे.
काय झालं मग? काय झालं?
गिल्लाच होता नाही का? अक्का बाजारला जायचं.
काय झालं?
जयसिंग शिंदे, बोला भाऊ, काय म्हणताय? जयसिंग भाऊ शिंदे.
नाही.
लाती किती आणि आता तो तर माझ्या पाय दाबा लागतो.
तुम्हाला काय करायचं?
कसं झाले आता 8च दिवस झाले. मागच्या शनिवारी तुम्ही लागणार ज्याला गेलत्या तर त्याला नव्हत्या का मला लगे 8 दिवसात फिरते का?
हे बघा.
हा ना, मी तेच म्हणून राहिले.
जम्पर आणून
अगं अक्का, आता आले नव्हत्या का मागच्या शनिवारी ना?
मागच्या शुक्रवारी.
हा, म्हणे की मला इकडे जायचंय तर करायचंय, मग 8 दिवसात फिरते.
आम्हाला तिकडे जायचं. आम्हाला आम्हाला तिकडे जायचं.
माझा जम्पर आणखी हिरवा
हे बघा, अशी बागशे कसे नाचत होते माझ्या लग्नात.
शिवलं हिरवा जम्पर. काळा बी आणून हिरवा.
कमेंट करा मित्रांनो.
हिरवा जम्पर शिवलं मम्मी ना. काय
काय माहिती शिवलं का हिरव्याचं काय काय झालं ते तुम्हाला? हिरवं काय झालं ते?
शिवलं नाही म्हणलं अजून.
नाही म्हणलं लागू राहील का उद्याच्यालाच, मग असं म्हणलं नाही काही झालं ते.
काय?
पप्पा शिवबा, पप्पा शिवबा.
अगं 10 दिवसाच्या आपल्याला
पडल.
फेकू नको.
तुम्हाला जायचं बाजारात जाऊन या तुम्ही.
जाईन 4 एक वाजता संध्याला नाहीच कांदे पुन्हा आणायचे.
भाजीपाला आणलाय बाजारला, नुसते कांदे कसं काय आणायचे?
मग एवढं नाही.
पण मग लागत ना असं आता भाजीला काही काही. आता उद्या जायचं लग्नात.
पैसे दे बरं आता.
माझ्याकडे नाही पैसे.
दादा,
50 रुपयात काय येईन ग? कांदे कांदे नाही, भाजी.
दादा, 50 रुपये.
20 रुपये किलो कांदे ना.
हा.
1 किलो कांदे 20 रुपये.
10 रुपयाची भाजी.
द्या मग 100-200 रुपये असं.
रुपये नाही माझ्याकडं.
हे असं आहे मग आपल्याकडे.
दादा डोक्यालाच टाकला.
दादा नाही, माझ्याकडे नाही तुम्ही म्हणे नाही.
माझ्याकडे नाही. मी काय आटलीवर आहे का काय आहे का माळ्यात आहे काही? माझ्याकडे नाही.
दादा बी आपल्यावर नाही बघ.
हां, मग माझ्याकडे नाही.
मग आता काय?
आपणच दोघी काहीतरी देऊ.
लगेच ते काही वाईट दिवस नाही आहे, सगळ्यांचे पैसे दाटूनच आहे. म्हणून आपणच जा कामात.
आता पोरगं पडत.
चल घे, त्याला घे.
तेव्हा कसं धरलं पाहिलं, तेव्हा कसं धरलं पाय.
त्याला कसं धरलं?
त्याला वाटलं ती पडू राहिली.
पडून नको. पडू राहिली पाय. किती जीव आहे हे देतो आत.
बाई जसं जसं त्याला गाढ.
ते बोलत पण मग त्याचे हे आज धरून आता लोटून देऊ राहिलं, आता मुद्दाम लोटून देऊ राहिलं, आता लोटून देऊ राहिलं.
ही मारीतच राहतील बा त्याला. काय पडन का बाई? येतो उपळे खात बरं का ते.
लात आणतो लात.
आता दाटच करू राहिले.
आता जाय खाली, आता खाली जाय.
नको ग, मारू नको ग.
नको.
नको येतो, मारू नाही ना.
ही मारती तुला.
वाय घुस, वाय घुस.
चटकशी नाही.
दे एवढा हप्ता दे.
माझ्याकडं नाही का पैसे?
पुढच्या हप्त्यात दादा ना.
नाही माझ्याकडं.
नाही.
ते पाणी भरायचं.
तू साफसफाई करती है.
माझ्याकडं नाही म्हणलं होतं.
ठीक है, स्वदेश.
दादा म्हणून मी पाणी भरतो दिवसभर माहिती पडतो.
माझ्याकडं नाही मग आता मी कुठून आणू?
लगे डायरेक्ट बाकीला
दादेश.
नाही, मग खरंच आहे ना, दिवसभर पाणी भरते, त्याला दादा कसं पैसे येईल? मी पाणी भरता असं पैसे येईल मला.
गुड डे.
वावरात सापडत असेल.
साफसफाई कर गई और मैं होती
येऊ करू नाही करू नाही पडशील ना.
उसको.
त्याला नाही वाजलं ते हलवून.
सोनेस बन दिया रास्तों में मोदेस दिया.
तोंडात घालीन ते.
ते तर कुठं पण शोधत.
ए मटकेल मटकेल.
मडकेल ती गोष्ट.
शिवा.
आरती करू राहते आरती. ये तिकडे पैसे.
जो बाप्पा मी बी करते हा.
ते बा आता ते.
जो बाप्पा स्वदेश माझ्या आणि जो बाप्पा आत्या जो
हा. हा.
काय असं?
बाप्पाला एक मोठी सुख करता दुःख करता वंता विनाची सुरवी पूर्वी पे कुलवा देवाची सर्वांगी सुंदर वशंडुलाची
सुख करता दुःख करता आरती कर.
सगळे
काम काम
हा हा.
काम करा आता.
काम धंदे सोडून द्या.
कामन कामन कामना पूर्ती जय देवाचे जय देवाचे मंगल मूर्ती शिराज मूर्ती दर्शन वाटले माना स्वामी वाटले माना कामना पूर्ती जय देवाचे जय देवाचे आधी घ्या आरती. हा देव बाबाची आरती घ्या.
त्याच्याकडे दे, त्याच्याकडे नाक नाक रुमाल घे, रुमाल येतो, नाक येतो नाक.
नाक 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 पुसा, नाक पुसा. सर्दी झाली, सर्दी झाली बुवा.
बॉल झाले.
झाली.
बरं झालं.
काम धंदे पहा.
खालीवर वांदा.
काम काम वंदना काम झाले पाय.
<laughs>
मम्मी बोला मामी मामीच नाव आहे गुड्डीच मम्मी चल.
असं म्हणते की म्हणन.
हा म्हणून काय म्हणत काम धंदे पापंदा.
वंदना काम काम
तू ना.
तिला तेच
काय आलं सांगितलं तू आता?
धंदे पाय नाही ते सांग काम धंदे
तिला तेच लागत होत.
हा?
पाहिजे वंदना.
मामी देखत म्हणतो मग पाय.
तू कर बरं शिवा त्याच्याकडे दे.
आई वंदना कामधंदे पाहिलं वंदना.
तू त्याच्याकडे दे ना.
हा.
ए मार खाशील मार घ्यायचे तू.
दे का? तू त्याच्याकडे दे, त्याला बाहेर करतो असं असं ओवळतो कर शिव, तू कर आता असं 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 ओवळा बाई, असं असं हा.
असं नाही म्हणायचं.
कर. कर. त्या पा त्या पा त्या पा तुम्ही त्या पा.
असं
त्या येत नाही पण तू जाई पैसा तू त्या करू देणार.
<laughs>
हा.
कठीण झालं.
तिचं पाहून बरोबर तसंच करतो.
आणि देवबाप्पाला एक छोटी पोलगी झाली, ती बेल्ट घेऊन असं बसली आणि ती
याचं बिगर डोक्याचं, याला डोकंच नाही काही.
कोण इकडे येते?
आणि देवबाप्पा
ते पोरगं बाय. पोरगं
ती पोरग पाहते.
फोटो काढते.
<laughs>
ते पूर्ण आला.
शिवा, आरती कर भाऊ, आरती कर.
करा असं असं.
देवबाप्पा चालते घेऊन मला काय काढेल पण
कसा रडायचं का अंगावर? रडतच तो कसं लाथ मारली.
<laughs> लात नको मारू दिदी न ती.
घे तू, घे तू, पोरगं रडत.
ए, पुढं पुढं.
काही पडत.
आधी कशी करते? नको ना.
शंभर शंभर पाडा दुकाना पाडा आती के आती बुई.
ते आधी का पाय खाली करलं तू का माकडावणी असं?
नीट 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 बैस ना. शिवा, शिवा, आरती कर बरं.
ए, ते आणि डाळ घेऊन ये सोडून उन्हाची.
असं कर बाय.
शिवा, आरती कर, आरती.
धर.
का ग? ए, घेऊ दे ना तू. तुला शहाणपणा करते का?
क्या
देखू उकळी चांगली उठलं की मार मारली होती तू. ते पण कसं खेळू राहिलं, ते पण आरती पण कसं करू राहिली, ते पण.
ए, तिच्या अंगाला नाही लोट जाताचं दीदी न ती.
ए.
धर. इथं बी होऊन घेतो.
पुढं म्हटलं बे, खाली बसू बी त्याला.
हे घे शिव तू.
नाही तुला जो बसू.
एक.
खाली बसून दे गुड्डी त्याला, गुड्डी खाली बसून दे.
दिवस.
खाली बसून दे.
नाही ना.
वेदू,
पडेल मग तो त्या
ते खाली बसून दे.
बस.
उद्या अक्काकडे जाय.
वा
ते वळीत ते.
खेळत होते. असं असं करत होते.
ते पूर्ण आता आलतो.
फुटा फुटा.
आब्बा आम्ही.
आंबा
ओ my.
आंबा भंबी आंबा भंबी आंबा भंबी आंबा भंबी.
ओ my. हा.
नाही का?
तुला नाही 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 नाही. आली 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 शिवली आली शिवली आली. बोलू द्या.
पडशील इकडे ये.
जेवायचंय त्याला.
काय करायचं मग तुला? आंबे करायचं.
ए, तोंडात नको घालू ते.
ए, दे ना.
धरला धरला
दे ना आणून पैसे.
नाही ना, माझ्याकडे पैसे नाही ना, असल्यावर देत नाही की मग.
धरला धरला
50 रुपये आहे माझ्याजवळ.
धरला धरला धरला
10 रुपये बी नाही राहिले माझ्याकडे आता.
धरला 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 धरला.
अरे अरे अरे.
धरला. आता कुठला?
फोन न घेऊ चाल.
बाबो, आता कुठीचं नाव मिस लागेल.
असं.
काय केलं तू? काय केलं?
दे मला दे.
तोडला का काही? अई ना काही तर राडा केला पाय बरं.
कोणा?
ये ना.
काय केलं?
नेल पेन लावली त्या.
काहीतरी केलं तिनं.
शार्पनर आहे ना?
काही बी जाऊ का?
या अरे बेटा तू.
हे शार्पनर आहे ना?
काय केलं?
याला
आणि ते काढून टाकलं पाय.
ते लावून दे ना त्याचं त्याचं. कोणाचं काम काही घेऊन येते.
शार्पनर आहे ना?
शॉपनर आहे ते.
शॉपनरच ते.
त्याला पण रबर आहे वरून.
सिद्ध्याला बी आणलं ते कोणाचं म्हणे मग आमचे मित्र जाते म्हणे आम्हाला.
हा, काय द्या त्या घेऊन येते.
<laughs> चोट्टी ये का चोट्टी घेऊन येते.
मित्र वाटे.
कोणाचं काही घेऊन.
येते का चोट्टी घेऊन येते कोणाच काही.
शिवण्याकडे एवढं सामान राहतं तिथं लय तिच्याकडं असे.
चोरून आणते ती बी.
मला नाही पटत बाई आमच्या आणून
चोरून काय लेकरं एकणारच घेत्या.
पण काय आणायचं?
चोरीचं पोरानं काय करायचं?
सिद्ध्याची रोज पेन्सिल आणून जाते रोज.
तिला आज आणलं.
ती बी आणते पोरीचं आणि पोर.
हो.
हा, आपलं घेऊन जाते तसंच राहतं.
पोराचा जाता बी आता बी.
त्यांना समजत नाही चोराचं, पण मग टाकी त्या दप्तरात एकणाराचं.
याच आणल्या सिद्ध्यानं 2-3 दिवस बघ दुसऱ्याच वह्या आणल्या. त्याच्या बाया कुठं ते.
सिद्धी गेलं आज नव्हतं गेलं शाळेत.
उठ, उभा राह.
जीवावर त्याला.
उभा राह शिवा, उभा राह.
शिव उभा राय बरं. चालले उठून राहिलं होतं मागच्या.
उभा राह, चाल.
कधी नाही जात, कधी जातो, कधी नाही जात, कधी जातो जातो जातो, कधी नाही
आलो रोज पटकन उभं राहिलो होतो.
राहीन ते उभा आता.
जात जात जात.
हम्म.
शिवा.
शिवण्या बी नाही आलत्या.
शिवण्याची वर असणार.
ती नाही गेली मग सिद्धाचं विरोध जात. वा.
मग शिवण्या गेली का सिद्धू बी येतो.
वा.
डोळ्याला लागेल ते असं उलवली आणि.
नाही, सिद्धू शिवण्या आली तर सिद्धू
हा.
अरे.
नाही आले तर सिद्धू दयत तुटी दयत.